नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल कोणी कोणी छोटीशी आशा सारिका लाईफस्टाईलला ताईची वाट पाहिली. काही घरगुती कारणांमुळं मी काल नाही सारिका लाईफस्टाईलला येऊ शकले, सॉरी. आज आपण मस्तपैकी येऊया, थोडा वेळ जास्त येऊया. खूप छान छान ऑफर मी तुमच्यासाठी संध्याकाळी बरोबर नऊ वाजता घेऊन येत आहे. तर जव सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. एक फ्री गिफ्ट आपल्याला तिथे मिळत असतं, ऑनलाईनच पेमेंट आपल्याला लगेच करायचं असतं. तर या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्या. जे कुणी लाईव्हला येत आहेत, ऑनलाईन पेमेंट करत आहेत, त्यांनी कृपया फक्त या दिलेल्या वरच्या नंबरवरतीच स्क्रीनशॉट आणि पत्ता पाठवा, तरच तुमचे पार्सल, तुमचे वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचतील. दुसऱ्या कोणत्याही फोनवर केलेलं स्क्रीनशॉट किंवा काय काहीही उपयोगी येणार नाही. फालतू वेळ तुमचा जाईल. ना पर्सच्या फोनवर येणारे, ना तीनशे तीनच्या फोनवर जिथं तुम्ही पेमेंट करता त्या फोनवर येणारे. एकच नंबर आहे छोटीशी आशाचा, तिथंच तुम्हाला ऑनलाईन बुकिंग केलेले, जे आपण लाईव्हमध्ये बुकिंग केलेले आहेत काही गोष्टी, त्या तुम्हाला तिथंच मिळणार आहेत. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. ज्यांना श्रद्धा नाही, ज्यांना सबुरी नाही, ज्यांना दम नाही, त्यांनी लाईव्हमध्ये येऊ नका. लाईव्हचं काम मोठं असतं. मी तुमचा मेसेज पाहिल्यापासून चार ते पाच दिवसात तुमच्यापर्यंत प्रोडक्ट्स पोचतील. तुमचा नंबर हाय करून वरती घ्यायचा काम तुमचं असतं. जेवढ्या लवकर नंबर येईल तेवढ्या लवकर तुमचं काम होईल. काम मी एकटी करत असते, त्यामुळं कोणत्याही प्रकारची घाई किंवा दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मी नाही देऊ शकत. मी तुम्हाला एवढ्या फिफ्टी पर्सेंट ऑफर देत आहे की ज्याच्या किमती तीनशे तीनशे रुपये आहेत, त्या किमतीसुद्धा मी तुम्हाला शंभर रुपयामध्ये देत आहे. तर प्लीज असं काही करू नका की जेणेकरून तुमच्या माझ्यामध्ये काहीतरी वाद होतील. तर सगळ्यांची प्रोडक्ट्स पोहोचणार आहेत, फक्त तुम्ही तुमचे व्यवस्थित एकतर पेमेंट करता, नंबर देत ना, हे देत नाही, पिनकोड नंबर देत नाही, पत्ते देत नाही, काय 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 करत असता तुम्हालाच माहिती आहे. तर प्लीज सगळ्यांनी आपली डोकी शांत ठेवा. फक्त आणि फक्त वरती दिलेल्या नंबरवरतीच लाईव्हमधले स्क्रीनशॉट पाठवायचे आहेत आणि त्याच्यावरच तुम्हाला काय पाहिजे ते लिहायचं पाठवायचं आहे. सगळ्याचे स्क्रीनशॉट पाठवल्यावर खाली छोटीशी लिस्ट पाठवत जाताही आम्हाला हे पाठवायचं आहे. त्यामुळं माझं काम सोपं होईल आणि भरभर तुम्हाला सगळं मिळेल. तुमचे प्रोडक्ट्स माघारी येतात, त्याच्यानंतर तुम्हाला महिन्यानं जाग येते, ताई आमचे प्रोडक्ट्स आले नाही. तर असं करू नका. पंधरा दिवसानं जर मी इथनं कुरिअर केलं आहे हे सांगून पंधरा दिवसानं सुद्धा कुरिअर तुमच्यापाशी पोचलं नाही तर मला लवकरात लवकर संपर्क साधत जा. त्यावेळी मलाही कळतं की कुरिअर ऑफिसमध्ये पडले माझ्या इथल्या का तुमच्या इथल्या का काय झालंय ते. तर या साऱ्या गोष्टी थोड्याशा तीन मिनिटं तुमचे मी घेतले, पण हे लक्षात ठेवा. तर चला सगळ्यांनी छानपैकी एक कोलगेट स्माईल द्या आणि आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ते म्हणजे ऑनलाईन कंपनी ऑनलाइन बिझनेस, साधे बिझनेस आपले चालत नाही आहेत, तर त्यासाठी काय करायचं, कशामुळं आपले बिझनेस चांगले चालू शकतात, ह्याचा छोटूसा एक रेमेडी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. फार जण म्हणतात ताई तुमच्या रेमेडी आम्ही मिस करतोय, तर मी रोजच्या रोज उपाय आणि रोजच्या रोज रेमेडी सांगत आहे. ज्यांच्या प्रोडक्ट्सवर पण रेमेडी सांगत आहे आणि विदाऊट प्रोडक्टच्या सुद्धा रेमेडी सांगत आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला आज मला दाखवायचं आहे त्याच्या आधी एक अजुबा, तो पण एकदम छोटूसा. काय आहे हे? हे आहे सिट्रीनचा ट्री, तो सुद्धा एवढासा, स्वच्छ करायला सोपा, ठेवायला सोपा, एकदम सोपा. ज्यांच्या अगदी हे आहेत गाड्या वगैरे आहेत की ज्यां जे सदानकदा आपल्या गाड्यांमध्येच राहतात किंवा तिथनंच त्यांना पैसा मिळतो, त्याला सुद्धा ग्लू लावून तुम्ही हे सिट्रीनचा टॉवर तिथं चिटकवू शकता, आपल्या टेबलवर ठेवू शकता, चिटकवू शकता, शोकेसमध्ये ठेवू शकता. ह्याला वरनं कुणीही हात लावो रेकी जाणार नाही, रेकी आतमधल्या क्रिस्टलवर असणार आहे. तर असा छोटूसा धमाका, अगदी छोटा आहे, तुम्हाला त्यात सुद्धा मोठं एखाद्या वेळेस दिसतंय, पण अगदी छोटूसा धमाका हा तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, सिट्रीनचा छोटूसा ट्री. तर ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी माझ्या वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आजचा काय आहे विषय आपला की बिझनेस ऑनलाईन चालत नाही, कंपनी चालत नाही, दुकान चालत नाही, काही चालत नाही, या सगळ्या गोष्टीवर उपाय सांगा. सगळ्यात पहिला उपाय हा आहे की तुमची संगती कशी आहे. आज प्रत्येकाला मित्र असतात, मैत्रिणी असतात, बिझनेस पार्टनर असतात, सगळं असतं. पण एक लक्षात ठेवा तुम्ही की तुम्ही पांढरे स्वच्छ कपडे घातलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या जर अंगावर चिखल उडाला तर तुम्ही कसे होणार? पांढरे स्वच्छ राहणार आहात का? चिखलानच कपडे भरणार, ते घाण होणार आणि ते टाकून द्यावे लागणार, किंवा तो चिखल उडालाय तुमच्या अंगावर म्हणून तुमच्याकडं लोक त्या नजरेनं बघणार. म्हणून संगती सुद्धा चिखलासारखीच असते. म्हणतात ना, चप्पल पण साथ देते पण मागणं चिखल उडवते. त्याच प्रकारची आपली संगती असते. जशी संगती तसा बिझनेस, तसं सगळं काही. बिझनेस चालण्यामागं ओरा आपला पूर्णपणे काम करत असतो. तुमच्या ओऱ्यामध्ये कोण कोण आहे, किती निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापाशी आहेत, किती जण चिखल उडवणारे तुमच्यापाशी आहेत. म्हणून संगती निवडताना योग्य संगती निवडा, जी आपल्याला योग्य मार्गदर्शन करेल, ना की मा-, मागणं आपल्या चिखल उडवेल किंवा आपण चांगले असताना आपल्याला चिखलात ढकलून देईल. तर सगळ्यात बिझनेसचं मोठं हेच आहे की तुमचा ओरा कसा आहे, तुमच्या अवतीभोवतीची माणसं कशी आहेत. तुमच्या अवतीभोवती जर कुणी निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला कधीच धंद्यामध्ये यश मिळू देणार नाही. तर आपला ओरा ठीक करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे ओरा सोप. प्रत्येक व्यक्तीनं ओरा सोप हा अमावस्येनंतर अकरा दिवस वापरावाच. त्यावेळी आपला ओरा क्लीन राहतो. ओरा क्लीन असला तर बुद्धी क्लीन राहते, मन क्लीन राहतं आणि आपोआपच गिऱ्हाईक आपल्याकडं अट्रॅक्ट होतं, आपोआपच कमाई वाढते आणि आपोआपच पुढच्या सगळ्या गोष्टी होतात. पण त्या हे तर करा सगळ्यांनी, आपली संगती तपासा. राग आला तरी चालेल, पण एका झटक्यात वाईट माणसाचा वाईट माणसाकडनं जर दोनदा तुम्हाला अनुभव आले तर तिसऱ्या ह्याला गेट आउट हे आपल्या आयुष्यातनं त्यांना केलंच पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो, नाहीतर चिखलातच राहायची त्यांच्यासारखी वेळ आपल्यावर येते. त्यामुळे संगतीकडे जास्तीत जास्त लक्ष द्या, त्यामुळं तुमचा ओरा हा दूषित होतो आणि ओरा दूषित होऊन जर तुम्ही गल्ल्यावर बसलात तर तुमचा बिझनेस होणार नाही. आणि तो ओरा क्लीन करण्यासाठी मन पण स्वच्छ पाहिजे आणि ओरा पण स्वच्छ पाहिजे. ओरा साबणावर आज ऑफर आहे, पाचशे रुपयाला तीन ओरा साबण मिळणार आहेत तुम्हाला. तर अमावस्येनंतर चौथ्या दिवशीपासून अकरा दिवस तो ओरा साबण वापरायचा असतो. तर ओरा साबणावर ही भरघोस ऑफर, ही शेवटची ऑफर आहे, कारण आता मी मोठे साबण बनवले आहेत, छोटे शिल्लक आहेत तेवढेच आज तुम्हाला मिळतील. तर लवकर लवकर वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करून टाका. आता घ्या उपाय, ज्यांना उपाय हवा असतो त्यांनी आता उपाय घ्या की तुमचा बिझनेस चालत नाहीये त्यावेळी तुमच्या एरिया, घर आहे, ऑफिस आहे, स्टुडिओ आहे, पार्लर आहे, दुकान आहे, अजून काही तुमचे व्यवसाय असतील किंवा घर, जर व्यवसाय असा असेल की तिथं तुम्ही नॉर्थ दिशा हुडकू शकत नाही तर मग हा उपाय तुम्ही तुमच्या घरात सुद्धा करू शकता. तर घराच्या किंवा बिझनेसच्या नॉर्थ बाजूला एक छोटंसं टेबल ठेवावं, त्या टेबलावर एक मोठासा काचेचा बाउल ठेवावा. आपल्या डीमार्टमध्ये झाकणाचे काचेचे बाउल मस्तपैकी आहेत, फक्त तो ट्रान्सपरंट पाहिजे, आपल्याला दिसलं पाहिजे त्याच्यातलं, असाच घ्यायचा आहे. तर काचेचा बाउल घ्या, त्याच्यावर जर तुम्हाला एका सालातले एका सालातले रुपयाचे कॉईन मिळाले, म्हणजे दोन हजार चारचा रुपयाचा कॉईन असेल तर ते अकरा कॉईन जर दोन हजार चारचे मिळाले खूप छान, नाही मिळाले विषय सोडून द्या, जे काही तुमच्याकडे कॉईन असतील ते त्यामध्ये टाका. त्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला पाणी, पाणी घ्यायचं आहे लेवलमध्ये अर्ध अर्ध पाणी घ्यायचंय, छोटूसे बाउल घ्या, मोठे घ्या, जे तुम्हाला पसंत असतील ते घ्या, फक्त ट्रान्सपरंट घ्या एवढं. त्याच्यामध्ये ते कॉईन टाकायचे, त्याच्यावर टाकायचं पाणी, त्यात टाकायचं थोडंसं गंगाजल. गंगाजल अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे मोठे मोठे गंगाजलचे कॅन असतील त्यांनी अख्खं गंगाजल वापरलं तरी चालेल, नसेल तर थोडंसं त्यात चमचाभर गंगाजल घातलं तरीही चालेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे शुक्र. शुक्र तुमचा मजबूत असेल तरच तुम्ही बिझनेसमध्ये ग्रोथ करू शकता. शुक्राचं प्रतीक काय आहे? चांदी. चांदीचा चौकोनी तुकडा, सोनाराकडनं ठोस चांदीचा एकदम भरीव असा तुकडा तुमच्या ऐपतीप्रमाणे छोटा आणा, मोठा आणा, चिंटुकला आला पिंटुकला आणा, कसलाही आणा, तो आणायचा आहे. शुक्रवारीच आणायचा आहे. रेमेडीला सुरुवात सुद्धा शुक्रवारीच करायची आहे. तर तो चांदीचा ठोस चौकोनी तुकडा आपण त्या पाण्यामध्ये ज्याच्यामध्ये आपण नाणी ठेवली आहे त्यामध्ये ड्रॉप करायचा आहे. काय काय ठेवलं तुम्ही पाण्यामध्ये? पाणी, गंगाजल, अकरा रुपये आणि चांदीचा तुकडा हे ठेवलं. त्याच्यावर एक ताजं तवानं लाल टवटवीत गुलाबाचं फूल ठेवायचं आहे आणि त्याच्यावर गुलाबाच्या उदबत्तीनं या सगळ्या रेमेडीला ओवाळायचं आहे. त्याच्या आजूबाजूचा ओरा उदबत्ती ओवाळून क्लीन करायचा आहे. हे करून झाल्यावर नमस्कार करा आणि ते तिथंच राहू द्या. एक्केचाळीस दिवस हा प्रयोग रोज करा. फूल बदलायचं आहे, पाणी बदलायचं आहे, सिक्के आणि चौकोनी तुकडा हे तेच ठेवायचं आहे. त्या पाण्याचं काय करायचं तर ते पाणी आपल्या एंट्रन्सला जर उंबरा असेल, काय असेल तुमचं, तिथं शिंपडा. थोडं थोडं पाणी जे तुमचे प्रोडक्ट्स असतील तिथं शिंपडा. थोडं प्र पाणी आपल्या आसपास शिंपडा. एखादं तुम्ही आंब्याचं पान घेऊ शकता किंवा एखादं फूल घेऊ शकता, त्यांना अख्ख्या शॉपभर अख्ख्या घरभर हे पाणी शिंपडू शकता. ही रेमेडी जर तुम्ही एक्केचाळीस दिवस केली तर तुम्हाला गिराईक आवरणार नाही. या प्रकारचं गिराईक तुमच्याकडे येईल. का तर तुमचा ओरा साबणामुळं ओरा क्लीन झालेला असेल, तुमच्या जे तुम्ही रोजच्या रोज पाणी टाकता त्यामुळे तुमची वास्तू पवित्र झालेली असेल. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या आयुष्यातनं वाईट व्यक्ती काढून टाकलेल्या असतील. आणि तिसरी गोष्ट, चांदीचा तुकडा, पाणी हे सगळं शुक्राचं प्रतीक आहे. या शुक्रामुळं चंद्र आहे, शुक्र आहे, याच्यामध्ये लाल गुलाबाचं फूल, तिथं मंगळ आला, म्हणजे सारे ग्रह जे आपल्या बिझनेस होऊ देत नाहीत त्या सगळ्या ग्रहांवर तुम्हाला जय मिळणार आहे आणि एक्केचाळीस दिवसामध्ये तुमच्या तुम्हाला प्रॉफिट व्हायला सुरुवात होणार आहे. एक्केचाळीस दिवसानंतर ही रेमेडी करायची का? तुमची इच्छा. तुम्हाला जर वाटत असेल आपलं गिराईक असंच वाढत राहावं तर करत राहा, कितीही दिवस करत राहा. जर तुम्हाला वाटत नसेल आता आपलं छान आहे, ह्याच्या पुढे या रेमेडीची गरज नाही, बंद करू शकता. त्यातले अकरा रुपये काढून तुम्ही देवाला अर्पण करू शकता. पाणी तर आहे, काचेचा बाऊल घरात वापरू शकता. चांदीचा जो त्याच्यातला ठोस तुकडा आहे तो तुम्ही चांदीच्या चेनमध्ये गळ्यात घालू शकता अथवा लाल कापडात गुंडाळून आपल्या गल्ल्यात ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता, पैशाच्या स्थानी ठेवू शकता. आता तुमची ह्याच्या पुढचा प्रश्न हा आहे की ताई पिरियडमध्ये, सुतकामध्ये हे आम्ही करायचं का? करायचं नाही, त्याच्याकडे जायचं सुद्धा नाही. जेव्हा तुमचं सगळं संपेल त्यानंतर त्यातलं सगळं पुन्हा गंगाजलानं क्लीन करायचं आणि नंतर परत रेमेडी करायला सुरुवात करायची. या रेमेडीला येणाऱ्या दुकानातल्या लोकांनी पाहिलं तर चालेल का? चालेल, कारण तिथंच त्यांना आकर्षण होणार आहे तुमच्याकडनं काहीतरी घ्यायचं. त्यामुळं लोकांनी हे पाहिलं तर चालेल. फक्त लोकांना ओरडू नका. एखाद्यानं किंचित हात लावला, लावू द्या, अरे नाही बाळा देवाला हात लावू नये असं काहीतरी म्हणा आणि सोडून द्या विषय. कुणाच्याही अंगावर ओरडू नका, त्याला हात लावला म्हणून काही फरक पडत नाही. त्याचबरोबर हा हाच आपला चिंटुकला पिंटुकला आलेला सिट्रीनचं झाड सुद्धा तुम्ही आपल्या काउंटरवर ठेवू शकता. याप्रमाणे लक्ष्मी जर आकर्षित आपल्याकडं झाली, गिराईक जर आकर्षित आपल्याकडे झाले तर आपोआपच कर्जातून मुक्ती सुद्धा आपल्याला मिळू शकते. कारण कर्ज कुणाचं आपल्याला बुडवायचं नाहीये, तर कर्ज हे परत फेडायचं असतं आणि त्यासाठी गरज असती आवक वाढायची. तर त्यासाठी उपाय करायचे असतात, त्यासाठी कष्ट करायचे असतात आणि त्यासाठी कर्म चांगली करायचे असतात. या गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे आपोआपच आपले आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तर चला, आजच्या ऑफरचा लाभ सगळ्यांनी जरूर घ्या. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.